तर एकंदरीतच भारतीय गुप्तचर संस्थेनं देशभरामध्ये कारवाई केलेली आहे. नेमकी काय कारवाई करण्यात आलेली आहे याची माहिती आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. तर इसिसच्या दहशतवाद्यांचं Mumbai connection नेमकं कसं आहे समजून घेऊया. देशातून इसिसचे पाच दहशतवादी सध्या अटकेत आहेत. आफताब, सुफियान या दोघांना मुंबईमध्ये अटक करण्यात आली आहे. तर अशहर दानिश हे रांचीच्या तबराक लॉजमधून त्यांना पोलिसांनी अटकेत घेतलंय. एकाला हैदराबाद आणि मध्य प्रदेशमधून सुद्धा एकाला अटक करण्यात आली आहे. मुंबईमध्ये राहणारा आफताब सगळ्यांचा म्होरक्या होता अशी माहिती मिळते. अशहर दानिशकडे एक पिस्तूल, अनेक डिजिटल डिव्हायसेस हे होते आणि ते सध्या जप्त करण्यात आलेत. केमिकल हत्यारं बनवण्यात पाचही जण एक्सपर्ट असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालंय. दानिश, आफताब केमिकल हत्यार बनवण्यात तज्ज्ञ होते. दोघांकडून रसायनं आणि इतर साहित्य सुद्धा जप्त करण्यात आलंय. तर केमिकल अटॅकचा नेमका प्रयत्न झाला का आणि या कारवाईमध्ये काय काय जप्त करण्यात आलं याची माहिती समजून घेऊयात. Hydrochloric acid, nitric acid, sodium bicarbonate, sulphur powder, P H value checker, weighing machine, beaker set, safety gloves, respiratory mask, laptop, काही मोबाईल फोन, एक प्लास्टिक बॉक्स, स्ट्रीप वायर आणि सर्किट, स्ट्रीप वायर सर्किट सोबत इतर सुद्धा काही उपकरणं होती ती सुद्धा जप्त करण्यात आली आहेत.